मंडळी, दोन जिगरी मित्र एकाच मंडळाचे कबड्डी खेळाडू होते. यापैकी एका मित्राचे प्रेम संबंध दुसऱ्या मित्राच्या नातेवाईकामधील एका मुलीसोबत होते आणि त्यातूनच त्या दोघांमध्ये वर्षभरापूर्वी भांडण झालं. त्यावेळी इतर मित्रांनी मध्ये पडून ते भांडण मिटवलं, पण तरीही दोघांच्या डोक्यातून राग काही गेला नव्हता. त्यामुळं वरवर भांडण मिटलं असं वाटत असलं तरीही त्यांच्यात अंतर्गत धुसफूस मात्र चालूच होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी एका मित्रानं दुसऱ्या मित्राचा काटा काढायचा प्लॅन केला. त्यानुसार 4-5 अल्पवयीन मुलांना त्या मित्राविरुद्ध भडकवून त्याच्यावर हल्ला करण्यास सांगितला आणि त्यात त्या मित्राचा खून केला गेला. आता तुम्ही म्हणाल, त्यानं अल्पवयीन पोरांना का असं करायला सांगितलं? तर ऐका, त्यानं कुठून तरी ऐकलं होतं की अल्पवयीन गुन्हेगारांना जेल नाही तर रिमांड होम मध्ये पाठवलं जातं आणि काही काळानंतर त्यांची सुटकाही होते. यात आपण कशात फसणार नाही आणि आपला बदलाही पूर्ण होईल अशा प्रकारे एका दगडात दोन पक्षी मारायचा प्लॅन त्यानं आखला होता आणि सक्सेस सुद्धा केला. कारण त्या अल्पवयीन मुलांनी त्या कबड्डीपटूची गेल्या मंगळवारी म्हणजेच दहीहंडी दिवशी धारदार कोयत्यांनी वार करून निर्घृण हत्या केली. सगळ्या गोष्टी त्याच्या प्लॅननुसार घडत होत्या, पण गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एखादी चूक करतोच. त्याची एक चूक झाली आणि पोलिसांनी बरोबर त्याच्या मुसक्या आवळल्या. सांगलीत त्या दिवशी हे थरारक हत्या प्रकरण कसं घडलं आणि पोलीस त्या गुन्हेगारापर्यंत कसे पोहोचले त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सांगलीमध्ये भर दिवसा ढवळ्या घडलेल्या कबड्डीपटूच्या हत्याकांडाबद्दल पोलिसांनी माध्यमांना दिलेली सविस्तर माहिती अशी की 22 वर्षाचा मृत अनिकेत तुकाराम हिप्परकर हा सांगलीच्या जिल्हा संघातून कबड्डी खेळत होता. वडिलांचं निधन झाल्यानं अनिकेत जामवाडीत आजी, आत्या व भावासोबत राहत होता. कॉलेज करत करत तो एका आर्थिक संस्थेत पिग्मी एजंटचं कामही करत होता. तो एका सार्वजनिक मंडळातही सक्रिय होता. पण गेल्या काही दिवसांपासून कबड्डी खेळणाऱ्या मंगेश नावाच्या मित्रांसोबत त्याचा वाद सुरू होता. त्या वादातून नेहमी त्यांच्यात खटके उडत होते. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीवरून असं समजतंय की अनिकेत आणि त्याचा 27 वर्षाचा मित्र मंगेश हे एकाच मंडळाचे खेळाडू होते. अनिकेतचे मंगेशच्या नात्यातील एका तरुणीबरोबर प्रेम संबंध होते. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला होता. तसंच गेल्या वर्षी 22 ऑक्टोबर 2023 रोजी मंगेशच्या वाढदिवशी सुद्धा दोघांमध्ये वाद झाला होता. दोघेही एकाच मंडळाचे खेळाडू असल्यामुळे त्यावेळी इतर मित्रांनी मध्ये पडून हा वाद मिटवला, पण त्यांच्यात अंतर्गत धुसफूस सुरूच होती. त्यानंतर मंगेशने एक प्लॅन केला. त्याने काही अल्पवयीन मित्रांना सोबत घेऊन अनिकेत सोबत वाद केला आणि अनिकेतने त्या मुलांपैकी एका मुलाच्या कानाखाली वाजवली. मंगेशला नेमकं तेच हवं होतं. त्यानं मग त्या अल्पवयीन मुलांना अनिकेत विरुद्ध भडकवलं आणि त्यांच्याद्वारे त्याचा काटा काढण्याचं ठरवलं. पुढं त्याच्या सांगण्यावरून जय कलाल आणि 4 अल्पवयीन युवकांनी मंगळवारी सायंकाळी अनिकेतच्या हत्येचा कट रचला.
पुढं ठरल्यानुसार मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास अनिकेत जिमला जाण्यासाठी घराबाहेर पडला. घरापासून चालत काही अंतरावर मरगुमाई मंदिराजवळ तो आला असता तिथं दबा धरून बसलेली ही 5 मुलं त्याच्या समोर आली. त्यांनी त्याला त्या दिवशी केलेल्या भांडणाचा जाब विचारला. त्यातून पुन्हा त्यांच्यात बाचाबाची सुरू झाली आणि त्या मुलांनी त्यांच्या सोबत आणलेल्या धारदार कोयत्यांनी अनिकेतच्या मानेवर आणि डोक्यात सपासप वार केले. हल्लेखोरांकडे 2 धारदार कोयते होते, त्यामुळे अनिकेतला प्रतिकार करण्याची संधीच मिळाली नाही. त्यांनी त्याच्या डोक्यात 5 तर पाठीवर 6 वार केले. डोक्यात आणि मानेत खोलवर वार गेल्याने दोन्ही कोयते अनिकेतच्या शरीरातच अडकले आणि अनिकेत रक्ताच्या थारोळ्यात पडला. तो पडताच हल्लेखोरांनी तिथून पलायन केलं. अनिकेतचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. तो पाहून अनिकेतच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. भर वस्तीत खुनाची ही घटना घडल्यानं त्या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी अनिकेतचा मोबाईल, बॅग पडली होती. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान पोलिसांनी तातडीनं संशयितांची नावं हेरून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली. पोलिसांचं पथक शोध घेत असताना त्यांना हे संशयित नदीकाठाजवळ लपल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकानं तिकडे धाव घेतली. पुढं त्याच भागात पोलिसांनी पाठलाग करून त्या 5 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं. दरम्यान तोवर अल्पवयीन मुलांनी ही निर्घृण हत्या केली अशी बातमी पसरली आणि सांगली जिल्हा हादरून गेला. पण पोलिसांच्या तपासात त्या सगळ्या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार 27 वर्षाचा मंगेश असल्याचं स्पष्ट झालं आणि पोलिसांनी त्याला अटक केली. अल्पवयीन मुलांना भडकावून त्यांचा अनिकेत सोबत वाद घडवून आणून त्यांच्या करवी अनिकेतला संपवण्याचा मास्टर प्लॅन मंगेश आखला होता. पण पोलिसांनी बरोबर त्याच्या मुसक्या आवळल्या. बाकीचे 5 जण अल्पवयीन असल्याचं समजल्यानंतर त्यांची बुधवारी सकाळी बालसुधारगृहात रवानगी केली गेली. पण नंतर चौकशीत त्या 5 जणांपैकी जय कलाल याचा आधार कार्ड चेक केल्यानंतर समजलं की त्याला 18 वर्ष पूर्ण झालेत. मग सायंकाळी पोलिसांनी बालसुधारगृहातून त्याला ताब्यात घेतलं. मंडळी, मुख्य संशयित असलेल्या मंगेशला बुधवारी न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला न्यायालयाकडून पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सध्या त्या प्रकरणात पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे आणि अनिकेतच्या कुटुंबियांनी आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. मंडळी, दोन मित्रांमध्ये सुरू झालेल्या वादाचा असा भयानक शेवट होईल अशी कोणी कल्पनाही केली नव्हती. पण त्यामुळे एका उत्कृष्ट कबड्डीपटू असलेल्या खेळाडूचा हकनाक बळी गेला. आता याला जबाबदार कोण? इतकं धाडस त्या मुलांकडे इतक्या लहान वयात आलं कसं? असे अनेक प्रश्न या हत्येतून निर्माण झालेत.
मंडळी, आजकाल हत्याकांडाच्या गुन्ह्याच्या घटना या वाढतच चाललेल्या आहेत आणि त्यात आता या अशा अल्पवयीन मुलांचा सहभाग असणं ही चिंताजनक बाब आहे. मंडळी, सध्या समाजात वाढत चाललेल्या हिंसेचं नेमकं मूळ काय असावं? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.